राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्यावर राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव लाडू आणि वहीतूला गरजू विद्यार्थ्यांना वाटप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांना वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांकडून ग्रामीण व शहरी भागातील आजीमाजी माजी पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला शेकडोंच्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिकांनी महादेव दबडे यांच्या संपर्क कार्यालयात भेट देऊन शुभेच्छा दिल्या अनेक अनेकांनी दूरध्वनीद्वारे आणि सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्या मिरज शहर आणि ग्रामीण भागात महादेव दबडे समर्थकांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे फलक मोठ्या संख्येने लावण्यात आले होते सुभाषनगर येथे जत येथील तुकाराम बाबा महाराज यांच्याकडून दादा दबडे यांची लाडू लाडूदुला करण्यात आली त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष व विधान परिषद सदस्य आमदार नायकोडी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर सर यांच्या प्रमुख उपस्थितीत महादेवदादा दबडे यांची वहीतुला करण्यात आले या कार्यक्रमास पक्षाचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान माजी नगरसेवक अतहर नायकवडी आकाश माणे शंकरबापू गायकवाड देवाजी साळुंके हर्षल सावंत राधिकाताई हारगे वंदना शिवे जुबेदा मुजावर नीता आवटी बोलवाड सौ निगार शेख टाकडी सौ हिना नदाब निलजी बामनी सरपंच विठ्ठल मलमे मालगाव उपसरपंच तुषार खांडेकर बोलवाड उपसरपंच सचिन कांबळे बामणी उपसरपंच सागर कोलप टाकडी माजी उपसरपंच सुलेमान मुजावर बोलवाड माजी सरपंच पिंटू नाईक मनोज नांद्रेकर मनसूर नदाब रावसाहेब लोखंडे रवी मोहिते निपू भैया परदेशी यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी सामाजिक व राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते यावेळी आमदार नायकोडी यांच्या हस्ते महादेवदादा दबडे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला लाडू तुला आणि वही तुला करून गरजू नागरिक तसेच गरजू विद्यार्थ्यांना त्याचे वाटप करण्यात आले राजकीय आणि उद्योग क्षेत्रात कार्यरत असताना वाढदिवसाच्या निमित्ताने कोणतेही अनावश्यक कार्यक्रम न घेता सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी महादेवदादा दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांचे कौतुक केले महादेव दबडे हे सामाजिक भान ठेवून राजकीय क्षेत्रात वाटचाल करणारे व्यक्तिमत्व वा आहे पुढील काळात त्यांच्या हातून अशीच लोकहिताची कामे होत राहोत अशी सदिच्छा यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा